बातमी कोल्हापुरातून. कोल्हापूरकरांकडून जिओ सिम कार्डवर बहिष्कार टाकण्यास सुरुवात झाली आहे. हत्तीणीला गुजरातला नेल्याच्या रागातून कोल्हापूरकरांनी ही चळवळ उभी केली आहे. नांदणी आणि मजले येथील ग्रामस्थांनी हे पाऊल उचललंय. हत्तीणीला परत आणण्यासाठी ग्रामस्थ चळवळ उभारणार आहेत.
रोपवाटिकेतील सर्वजण आणि आमच्या गावातील सर्वजण जिओ गो म्हणजे एकही कार्ड जिओचं कुठलंही प्रोडक्ट न वापरायचं आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्याची पहिले चाल म्हणजे आज आम्ही तीस ते चाळीस जण जिओचं पोर्ट करून घेतोय आणि इतर कंपनीत आम्ही जातोय. आज जर एक माणूस म्हणेल तसं त्या निर्णयाप्रमाणे जर चालायचं म्हणला तर भारत देश नक्की गुलामीत जाणार, असं नाही चालणार. किंवा अन्याय आहे. त्यावेळी लोकभावना, आमच्या महाराजींचे अश्रू हे बघून सुद्धा एखादा लोकप्रतिनिधी किंवा जिल्ह्यातला लोकप्रतिनिधी, मोठा राजकीय प्रतिनिधी एकी याचं निदर्शन किंवा निषेध करत नाही, ह्याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट कुठलीही नाही आहे.